मी या ठिकाणी वाडे तालुक्यातल्या ज्या टायर बंद करून त्याच्यातून ऑइल काढणाऱ्या ज्या कंपन्या त्याच्या विरुद्ध सगळ्या लोक तक्रारी करायला या जर का करत असतील ना त्या बंद करायच्या बंद करायच्या हा ऑर्डर ऑफ गार्जियन मिनिस्टर सगळ्या ऑब्झर्वेशन करायचं पंचनामा करायचा आणि या कंपन्या कोणाच्या असोच्या कुठल्याही धर्माच्या कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या कुठल्या जाती परवा नाही करायची yes. yes. आणि मला या गोष्टीचे या लोकांना त्रास होतो त्रास बंद व्हायला पाहिजे yes. तुम्ही ते बंद करणार अहवाल पाठवून दे माझ्या yes. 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 उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी वरिष्ठ शासकीय अधिकारी आणि जनता दरबारासाठी आलेल्या मी बंधुनी घडील सांगू इच्छितो की जनता दरबार हा जनतेवर मेहरवानी करण्याकरता पण मंत्री किंवा आमदार घेत नाही स्वतःच्या कर्तव्याचा भाग म्हणून त्या गोष्टी आपल्याला करायच्या मान्य मोडके साहेबांनी अतिशय सुंदर व्यवस्था केली एकूण जवळजवळ तीस टेबल लावलेले प्रत्येक खात्याकडे टेबल लावले आणि त्या अनुषंगाने जवळजवळ सातशे एकेचाळीस या ठिकाणी प्राप्त झाली त्याच्यात छत्तीस तर लगेच त्या ठिकाणी निकाली निघालेले आता माझ्या मनात असलेली बाब अशी की आता कुठल्या विभागाची लावली। आज ही घेतली निवेदन पाठवली जातील मान्य जिल्हाधिकारी मोद्यांच्या मार्फत आणि त्याच्या एक एक। मॉनिटरिंग माझ्या कार्यालया सुद्धा गिरवण्यासाठी उत्तर मला अपेक्षित नाही प्रामुख्यानं आता बाब अशी की लोकांनी निवेदन दिलं आमच्या गावचं रस्ता करा बिल्डिंग बांधा कार्यालय बांधा समाज मंदिर बांधा या मागण्या करण्या अयोग्य नाही मागणी करण्याचा प्रत्येकाला अधिकार परंतु सब्जेक्ट टू अवेलेबिलिटी ऑफ फंड केंद्र सरकारच्या काही योजना काही त्याच्यात राज्य सरकार, सरकार प्रामुख्यानं आता आपल्या जिल्ह्यामध्ये आदिवासी उपयोजना आणि चंद्र या दोन्हीच्या अनुषंगाने आपल्या खंडातून सगळ्या गोष्टी करायचे त्या दिवशी आपल्या पालघर जिल्ह्याची माननीय अर्थमंत्री अजितदादांच्या बरोबर बैठक असताना अजितदादांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी आपण मागितल्या ते सगळ्या गोष्टी मान्य केल्या आणि किंबहुना आपण ज्या काही गोष्टी नमूद केल्या त्या सुद्धा त्या नाकारलेल्या नाही माझी एकच इच्छा कि आजवर लोकांना शिपाईचा अपमान नाही करायचं आणि माझ्या आयुष्यात मी शिपायाचा अपमान केलेला नाही सकाळी सांगताना सांगितले की मी ठाणे जिल्ह्याचा पंधरा वर्ष पालकमंत्री होतो म्हणजे त्याच्यात पालघर इन्क्लूड होता कुठल्याही खासदाराला आमदाराला त्याला बावन सदस्यांची डीपीसी परंतु एकाही लोकप्रतिनिधीला शासकीय अधिकाऱ्यांना उर्मटपणे बोलताना मी परवानगी दिलेली आणि दिकार मी त्याला आता त्याच्यामध्ये कोण कोण होते ते सांगायची गरज नाही ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री पंधरा वर्ष म्हणजे बरेच लोक म्हणजे आता जे वरिष्ठ झाले सगळे ते होते त्याच्यामध्ये पण कोणाला त्या पुर ठिकाणी हे शासकीय कर्मचारी सेवक आहे आपल्या घरचे धळगडे नाही त्याच्यातल्या शिपायापासून वरिष्ठ सगळ्यांचा सन्मान योग्य केला आणि मी मागे सुद्धा बोलतो ते कुटुंब आहे आपलं या जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या विविध धर्माचे जातीचे पंथाचे वर्गाचे वर्गाचे हे सगळे घटक आपल्याला त्या व्यथा मांडण्याचं काम आहे परंतु माझ्या लक्षात आलेलं आहे की या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अबनॉर्मल होत आहे अबनॉर्मल ज्या गोष्टी सिस्टीमला ना धरून नाहीत आता ज्याला कोणाला तो पत्ता म्हणजे रवीच्या दावामध्ये तो जोकर कोणाला फिट होतो त्याने फिट करून घ्यावा बरोबर <laughs> आहे yes, भविष्य काळामध्ये आणि मी स्पष्टपणे सांगतो आपण जनताभिमुख त्या ठिकाणी काम करण्यासाठी आलो हे आपण आहोत मंत्री किंवा खासदार आमदार यांना काय चार शिंदे नाही ही मानसिकता समाजानेच बळ वाढवलेलं आहे समाजानेच दिलेल्या शक्तीनुसार जनतेची सेवा करण्याचे अधिकार मिळाले आणि एकच सांगतो की जगाच्या पाठीवर दुसऱ्याला यातना देऊन जी लोक सुख शोधतात ते त्यांच्या आयुष्यात कधी त्यांना सुख मिळत नाही हॅके एंड अदर लाईक दे विल हॅव टू रिपेन त्याला पश्चात्तापच करावा लागणार आहे आणि म्हणून मी माझ्या या सगळ्या डायसोडून सांगतो ज्या घटकांना लवचित्यन जनसामान्याच्या से सेवेमध्ये राहायचं नसेल तर त्याने आपली बदली लवकर करून घ्या डिपार्टमेंट म्हणजे मी कोणाची तक्रार करावी मान्य मुख्यमंत्र्यांकडे उपमुख्यमंत्र्यांकडे कर आणि माझी इच्छा नाही माझं एवढंच म्हणणं की आपण एकमेकाला समजून घेतलं पाहिजे त्याच्यातून जनसेवा केली पाहिजे

आणि त्याचं प्रश्न सुद्धा सोडून घ्यावा माझी विनंती आहे की ज्या ज्या खात्याकडे आता संपूर्ण डाटा डेटा सरळ बोडके साहेबांच्या कडे आहे कुठला अर्जदार त्याचा विषय कुठला कुठल्या खात्यामध्ये आहे त्याने पेपर दिले तर रुटीन स्टाईल ची ठोकरेवर उत्तर देणारे अधिकारी असतील ना तर त्यांनी ह्या जिल्ह्यातून दुसरीकडे जा शेवटी आपल्याला समोर जाऊन लोकांची प्रश्न सोडवण्याकरता पुढे गेलो पाहिजे ते शासकीय उत्तर सगळ्यांना माहिती आहे परंतु त्याच्यातून मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो करावा अशी माझी नव विनंती आहे मी अधिकारीस्टर मिनिस्टर मिला ऑर्डर डो इट परंतु मी ऑर्डर द्यायची माझी मानसिकता आहे मी माझ्या आयुष्यामध्ये मी कुठल्याही अधिकाऱ्याला तू हे काम कर योग्य ती कारवाई करा म्हणजे चौकटीत राहून तुम्ही स्वतःच्या हाताला दाद न लावता जनसामान्यांना मदत करा तुम्ही बदनामासाठी कधी सांगणार नाही परंतु त्याच्यातून मार्ग निघतो आणि म्हणून माझा म्हणणं आहे की आपले जे सातशे एकेचाळीस नियोजन आहे त्याच्यात मी छत्तीस सुटलेले आहेत सातशे पाच राहिलेले आहेत ती बोलते उद्या परत बोडके साहेबांच्या स्टाईल मध्ये सगळ्यांच्या कडे जातील

योग्य नाही म्हणजे एखाद्याने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारण्याची भूमिका नाही घ्यायची आपण दुसऱ्याला माफ करून त्याच्यातून आदर्श बदला घेण्याची भूमिका आपल्याकडे असली पाहिजे बदल घेतला पाहिजे परंतु तो बदल आदर्श असला पाहिजे मॉडर्न आणि मॉडेल नमुनेदार आणि आधुनिक असतो पाहिजे आणि म्हणून मी एकच सांगेल की आता हे आज झालेले निवेदन साधारण एक महिन्यानंतर अधिवेशन छापलेली पण आणि त्या लोकांना कलवलं पण जाईल आणि ज्याची कामं झाली नाही याची पण गरज नाही ज्याची कामं नाही झाली छोटी प्रश्न आहे की वन खात्याच्या जमिनी मागितल्या तर वन आता एकवीस टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये तीस टक्के वन आहे पण नॉर्मली महाराष्ट्रामध्ये एकवीस टक्के वन आहे केंद्र सरकारच्या धोरणानुसार दो, ते तीस टक्के पर्यंत आपल्याला पोहोचायचे तीस टक्के पोहोचायचे म्हटल्यानंतर सोशल फॉरेस्ट्री वगैरे आधी काही कलेक्टरच्या लँड असून त्या ठिकाणी झाडे लावण्याची वेळ आहे आणि वन खात्याची जागा गेलो म्हणजे स्वर्गातून एखादी गोष्ट परत आपण जमिनीवर आण आणण्याचा प्रयत्न करण्यासारखे आहे म्हणून काही गोष्टी लोकांनी अपेक्षा केल्या तरी पूर्ण होणार नाही आणि गरीब उद्याला रात्र देव जनता दरबार सगळे अधिकारी तडपणे गेले तोपर्यंत पैशाच सोन आणता येत नाही आणता येतो कोणाच सांगा पैशाच सोन आणत दॅट शुड रिलिंग आणि मी त्या अशा काही कृती करत आपण सीएसआर फंड पण आणू म्हणजे केंद्र सरकारच्या कडून सुद्धा काही गोष्टी मागू कि विविध मार्गातून पैसा आणू परंतु ती गोष्ट थोडी गरजेची असली पाहिजे मला वाटते की कार्यकर्ते सुद्धा मान्य सावरा कुठे गेलो मान्य सावराजी म्हणजे आता निरंजन डावकर आणि आपल्या दुबे मॅडम या सांगून गेल्या आपले वसईचे <coughs> महापालिका आयुक्त त्यांनी सुद्धा त्यांची चार वाजता मीटिंग म्हणून या ठिकाणी कोणी मोठा नाही सगळे आपण सारखे माणूस म्हणून सगळे सारख्या प्रोटोकॉल म्हणून त्या ठिकाणी आणि मी विश्वासान सांगतो की अपोलाग्र लगेच बदल घडेल असा दावा माझा नाहीये परंतु का आपण सगळ्यांनी ठरवलं तर त्या ठिकाणी गोड गरिबांच्या ज्या यातना आहेत त्या दूर करायचा नाही प्रयत्न राजकारणामध्ये मी स्पष्ट बोलतो सगळे राजकारणी पैसे खाणारे किंवा चिटर लोटर असतात म्हणजे मागे मी उदाहरण दिलं असेल की दुकानावर गेलं तर ए ग्रेडचा गहू बी ग्रेडचा सी ग्रेडचा तीन ग्रेडचा गहू असतो की नाही असतो ते राजकारणामध्ये जर तीन ग्रेडचे लोक आहेत

आणि मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या सह सगळ्यात विविध डिपार्टमेंट चे आलेले अधिकारी अतिशय सुंदर झालेले आमच्या ठाण्याचे जिल्हाधिकारी काल माझ्याबरोबर आम्ही बसतो मुंबईत त्याला सांगितलं की ठाण्याला चोवीस तारखेचा त्यांचा तर त्यांना मी सांगतो क्या बोड़के साहेबांची जर सिस्टिम जरा मागून घ्या म्हणजे मला वाटत ते तुमच्यापेक्षा भेटतो बघतो भेटले आणि सगळी सिस्टीम